नागपूर शहरातील गुन्हे शाखा युनिट क्रमांक पाचने केलेल्या एका धडाकेबाज कारवाईने पुन्हा एकदा गुन्हेगारांच्या कमरेत धसका निर्माण केला आहे. खापरखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या या कारवाईत पोलिसांनी दोन कुख्यात गुन्हेगारांना अटक केली असून त्यांच्या ताब्यातून दोन अग्निशस्त्र, सात जिवंत काडतुसे, दुचाकी व चारचाकी वाहने आणि मोबाईल फोनसह तब्बल चार लाख सत्तावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत नागपूर गुन्हे शाखेच्या तडाखेबाज पथकाची कौशल्यपूर्ण तयारी आणि वेगवान हालचाल स्पष्ट दिसून आली आहे.
गुन्हे शाखा युनिट क्रमांक पाच नागपूर शहराचे पोलिसांनी सव्वीस ऑगस्ट रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यावर दोन स्वतंत्र कारवाई केली आहे. या माहितीनुसार खापरखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत कामठी ते खापरखेडा रोड आणि भानेगाव परिसरात दोन गुन्हेगार अग्निशस्त्र बाळगून गंभीर गुन्हा करण्याच्या तयारीत असल्याची खात्री पडली. त्यानंतर पोलिसांनी दोन स्वतंत्र पथक तयार करून या दोन्ही ठिकाणी धाड टाकली. पहिल्या कारवाईत झांगूर सिंग उर्फ विक्की सरनागाते वय सत्तावीस वर्ष याला ताब्यात घेतले. या आरोपीकडून एक अग्निशस्त्र मॅगझिनसह दोन जिवंत काडतुसे, एक दुचाकी, एक मोबाईल असा एकूण एक लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. दुसऱ्या कारवाईत सुमित संजय सोनावणे याला अटक करण्यात आली आहे. त्याच्या ताब्यातून एक अग्निशस्त्र, पाच जिवंत काडतुसे, एक चारचाकी वाहन, एक मोबाईल असा तीन लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. दोन्हीही कारवाईत एकूण दोन अग्निशस्त्र आणि सात जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली असून जप्तीची किंमत चार लाख सत्तावन्न हजार रुपये इतकी आहे. या तपासात हे दोन्ही आरोपी यापूर्वीही विविध गुन्ह्यात सामील असल्याचे उघड झाले आहे. सुमित सोनावणे याच्यावर अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगणे तर झांगूरसिंह सरनागते याच्यावर गंभीर दुखापतीचे गुन्हे दाखल आहेत.
गुन्हे शाखेच्या या कारवाईमुळे पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे की पोलीस दल सतत सजग आहे आणि समाजविघातक प्रवृत्तींचा पर्दाफाश करण्यास तयार आहे. वाढत्या शस्त्रबळाच्या गैरवापराला आळा घालणं, गुन्हेगारांमध्ये भीती निर्माण करणं आणि नागरिकांना सुरक्षित वातावरण देणं हीच या कारवाईची खरी ताकद आहे.